काही कारणात ते सरकार टिकू शकलं नाही. ज्या दिवशी सरकार पडलं त्या दिवशी ND Patil साहेबांनी जे शासकीय बंगला आहे तो तिथं सोडला. आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक लोक 5-5 महिने झाले तरी बंगला सोडत नाहीत. तुम्ही जर बघितलं तर अजितदादांनी सुद्धा अधिवेशनामध्ये भाषण करत असताना जर संस्था चालवायच्या असतील तर त्या जयंत पाटील साहेबांसारख्या चालवायचं असं त्यांनी सांगितलं आहे आणि मी सुद्धा जवळून तेच तिथं बघितलेलं आहे. या राज्याची तिजोरीची चावी कोणाकडे? मग चंद्रकांत दादा जर 1 झिरो वाढवत असतील माझ्या आकड्यामध्ये तर 2 झिरो कुणी वाढवले पाहिजे? हात वर करून वाढवले पाहिजे का नाही? आदरणीय पवार साहेबांनी, ND Patil साहेबांनी एकत्रित काम केलंय. कदाचित माईच योग्य पद्धतीने सांगू शकतील, पण जेव्हा केव्हा राजकीय दृष्टिकोनातून ND Patil साहेब बोलायचे तेव्हा बहुतांश वेळेस पवार साहेबांबद्दल त्यांनी टीकाच केली असावी, पण ती टीका करत असताना ती सकारात्मक टीका असायची. आजच्या काळासारखी खालच्या लेवलला जाऊन टीका कुणी तिथं करत नव्हतं आणि मग ते टीका करायचे. पण जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, ते दोघं एकत्रित यायचे. नेहमी ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहो आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो, असं ND Patil साहेब तिथं म्हणायचे. खरं तर एक किस्सा सांगतो. अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून. आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्त्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठंतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठंतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो. 1980च्या काळामध्ये पुलोदचं सरकार होतं, तेव्हा ND Patil साहेब सहकार मंत्री होते. काही कारणात ते सरकार टिकू शकलं नाही. ज्या दिवशी सरकार पडलं त्या दिवशी ND Patil साहेबांनी जे शासकीय बंगला आहे तो तिथं सोडला. आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक लोक 5-5 महिने झाले तरी बंगला सोडत नाहीत, पण तो बंगला त्यांनी सोडला. तिथून जी शासनाची गाडी होती ती सोडून दिली. स्वतः ते सेंट्रल पुणे मुंबई सेंट्रलला गेले, तिथून बसमध्ये बसले आणि परत ते कोल्हापूरला तिथं आले. अशा विचाराचे नेते त्या काळामध्ये तिथे होते आणि यांचं आपण सर्वांनीच मार्गदर्शन आणि त्यांच्याकडे बघूनच आपली वाटचाल कशी होईल याचा विचार हा आपण सर्वांनी केला पाहिजे. जयंत पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं तर ते सुद्धा अनेक संस्था मनापासून बघत असतात.
सगळ्या संस्था ह्या कॉपरेटिव्हमध्ये आहेत. तुम्ही जर बघितलं तर अजितदादांनी सुद्धा अधिवेशनामध्ये भाषण करत असताना जर संस्था चालवायच्या असतील तर त्या जयंत पाटील साहेबांसारख्या चालवायचं असं त्यांनी सांगितलं आहे. आणि मी सुद्धा जवळून तेच तिथं बघितलेलं आहे. कोऑपरेटिव्ह कारखाना असू द्या, शिक्षण संस्था असू द्या, अतिशय डोळ्यात तेल घालून ते चालवत असतात. कारण का त्यांचं नेहमी म्हणणं असतं, ह्या कोऑपरेटिव्ह संस्था आहेत, ह्या प्रायव्हेट संस्था नाहीत, ह्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, सामान्य लोकांच्या संस्था आहेत, त्या तशाच चालवल्या पाहिजे असं त्या ठिकाणी विचार हे जयंत पाटील साहेबांनी नेहमी नेहमी तिथं मांडलेले आहेत. आर आर आबांचं काम हे तुम्हाला माहिती, जयंत पाटील साहेब, आर आर आबा असतील, त्याच्याचबरोबर पतंगरावजी कदम साहेब असतील, हे सर्व लोक एकत्रित या परिसराच्या विकासासाठी तिथं झटत असायचे आणि चांगलं कसं या जिल्ह्यामध्ये होईल यासाठी त्यांनी प्रयत्न तिथं केलेला आहे. सांगलीच्या बाबतीत बोलायचं झालं, या जिल्ह्यामध्ये संस्कृतीला फार महत्त्व दिलं जातं. खरं तर आता चंद्रकांत दादा इथं आहेत. दादा, आत्ताच्या काळामध्ये काही लोक आहेत, तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही भाजपचे नेते असला तरी तुम्ही भाजपचं खऱ्या अर्थाने सोनं आहात. अनेक वर्ष त्या पक्षामध्ये तुम्ही राहिलेले आहात. जेव्हा केव्हा आम्ही तुम्हाला भेटतो तुम्ही आमचा ऐकून घेता. एखाद्या मुलांचा नाही तर विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, लगेचच्या लगेच तुम्ही तिथं फोन लावता आणि ही तुमची स्टाईल आम्हाला आवडते. तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आहे, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण. पण दादा तुम्ही सोनं आहात. पण आत्ताच्या काळामध्ये काही बेंटेक्सचे लोक या जिल्ह्यामध्ये तिथं फिरत आहेत आणि खालच्या लेवलला जाऊन काही मोठ्या नेत्यांबद्दल ते तिथं टीका करतात. त्यामुळे या बेंटेक्सच्या सोन्याचं काय करायचं हे भाजपच्या खऱ्या सोन्याने तिथं लक्षात घेतलं पाहिजे असं मला तरी तिथं वाटतं. अजितदादांच्या बाबतीत काय बोलाय, शब्दाला पक्के. विद्याप्रतिष्ठान ही जी संस्था आहे आदरणीय पवार साहेबांनी सुरू केली, पण नंतरच्या काळामध्ये अजितदादांनी त्या संस्थेमध्ये लक्ष देऊन ती संस्थासुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालवली आहे. पुणे बँक कोऑपरेटिव्ह बँक जी आहे ती या देशातली उत्कृष्ट अशी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक हे दादांच्या मार्गदर्शनाखाली तिथं चालत असते. त्याच्याचबरोबर पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ही चांगली संस्था आहे, ती चांगल्या पद्धतीने तिथं चालवत असतात. जसं माईंनी मगाशी सांगितलं, जे खरे ते खरे आणि हा माझा स्वभाव, जे चांगले ते चांगले, जे वाईट आहे वाईट, हे इथं बोलून दाखवायचा मी प्रयत्न करतो. शेवटच्या 2 मिनिटांमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जेव्हा केव्हा माई सांगतात की आपल्याला हे करायचं आहे, कारण माईंची तळमळ ही आम्हा सगळ्यांना माहिती आहे. माई प्रामाणिकपणे संस्थेसाठी प्रयत्न करत असतात, ज्याला केला विनंती करता येईल ते ते विनंती करत असतात. मगाशी माईंनी सांगितलं की ही जी बिल्डिंग आहे आपल्याला लवकरात लवकर बांधायची आहे. माई, माझा 40वा वाढदिवस पुढच्या महिन्यामध्ये येत आहे. मी खूप मोठा नाही, पण एक तुम्हाला सांगतो, माझ्याकडनं एक सेवा म्हणून 40 लाख रुपये या आपल्या या बिल्डिंगसाठी तिथं मी देत आहे, फक्त सेवा म्हणून. जेव्हा तुम्ही कारण तुम्ही इतकं प्रामाणिकपणे काम करता, म्हणजे तुम्ही घरचा विचार करत नाही, ND मामांनी विचार तिथं केला नाही, प्रशांत काका करत नाहीत, संगीता काकी करत नाहीत, तुमचं फक्त एकच मनामध्ये असतं, इथं या भागामध्ये असणाऱ्या या गरीब कुटुंबातून सामान्य कुटुंबातल्या मुलामुलींना चांगली संधी द्यावी म्हणून कदाचित या भागातलं पहिलं लॉ कॉलेज जर कोण काढत असेल तर ही संस्था आपली तिथं काढत आहे. आणि त्यासाठी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून मी मदत करत आहोत आणि एक सेवा म्हणून तिथं समजावं. आता माझ्यानंतर फार मोठ्या मोठ्या लोकांची भाषणं आहेत. मी तर साधा कार्यकर्ता आहे, मी लहान माणूस आहे, आत्ताच नवीन नवीन आलेलो आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, छोटी मोठी कंपनी तिथं चालवतो. माझ्यानंतर चंद्रकांत दादा बोलणार आहेत. चंद्रकांत दादा कोण आहेत? तर या राज्याचे मंत्री आहेत का नाही? मग आपली अपेक्षा काय, एक झिरो वाढला पाहिजे का नाही वाढला पाहिजे? वाढला पाहिजे का नाही? हात वर करून सांगा. आणि चंद्रकांत दादा नंतर कोण बोलणार आहे? या राज्याची तिजोरीची चावी कोणाकडे? मग चंद्रकांत दादा जर एक झिरो वाढवत असतील माझ्या आकड्यामध्ये, तर दोन झिरो कुणी वाढवले पाहिजे? हात वर करून वाढवले पाहिजे का नाही? आता ते काय बोलतील मला सांगता येणार नाही, पण मला बोलण्याची संधी मिळाली, जे जे मनात होतं ते त्या ठिकाणी मी बोलून दाखवलं. पण ही जी संस्था आहे खऱ्या अर्थाने हिरा आहे आणि या संस्थेना जे जे कुणी ठाकूर साहेब तर नेहमी नेहमी प्रयत्न करतात. 110 कोटीपेक्षा जास्त रुपयाची सेवा ठाकूर साहेबांनी या रयत संस्थेसाठी दिलेली आहे आणि आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये 1 कोटीचा निधी या संस्थेसाठी म्हणजे तुमच्या भवितव्यासाठी त्यांनी तिथं दिलेला आहे. आणि याच्यानंतरचे नेते सुद्धा मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत या संस्थेला देतील असा विश्वास इथं व्यक्त करतो. आणि असंच सुंदर काम या संस्थेच्या माध्यमातून चालत राहावं आणि त्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा जिथं कुठं जमेल तिथं सेवा देता यावी असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, माझा आदर तिथं इथं केला, माझा सत्कार इथं केला, त्यासाठी मी मनापासून माईंचे आणि सर्वांचेच या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रयत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.